तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी व पशुसंवर्धन विभागाने नवीन जी आर इथे प्रसिद्ध केलेला आहे आणि हाच जी आर लाडका शेतकरी या योजनेशी संदर्भात हा जी आर आहे. तर काय आहे हा जी आर याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून प्रत्येक गोष्टी ह्या तुम्हाला समजतील. सो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठीचं तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचं हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विक व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडनं हा वीस ऑगस्टला प्रसिद्ध करण्यात आलेला जी आर आहे. सो प्रस्तावना यात आपण लक्षात घेऊयात. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. त्यानुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यासंदर्भ एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाचा प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी इतका निधी, संदर्भ क्रमांक चार अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक पाच अन्वये तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक कृषी आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक सहा येथील प्रतान्वये वि केलेल्या विनंतीस अनुसरून सन चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदीनुसार प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम दोन हजार एक्केचाळीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम दोन हजार एकसष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सो शासन निर्णय इथे काय म्हणतोय ते आपण बघूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण वीस पॉईंट एकसष्ट वीस दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट लाख कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात इथे आलेली आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षका सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर करण्यात केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा या संदर्भात सांगितलेलं आहे. सो हे लेखा शीर्षक आहे ज्यातनं हा निधी वितरित केला जाईल. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ एक शासन निर्णयाचा नमूद शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकामध्ये तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहणार आहे. उपरोक्त प्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांनी नियंत्रण अधिकारी व संचालक यांना आहरण व सविन संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. सो या शासनाची प्रत तुम्हाला Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर अवेलेबल असेल. हा शासन निर्णयाचा नंबर आहे, तर या नंबरने तुम्ही ते मिळवू शकतात. सो शेतकऱ्यांसाठी आता वर्षाला सहा हजार प्रधानमंत्री या योजनेमधनं देण्यात येत होते, त्याचबरोबर राज्य शासनाचे सहा हजार असे टोटल बारा हजार रुपये दरवर्षी या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहेत. सो एका प्रकारे लाडका शेतकरी अशी ही योजना इथे इम्प्लिमेंटेशनमध्ये येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.